नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जे मागासलेले आहेत ते आमचे प्राधान्य आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
जब हम कहते हैं कि हम पिछड़ों, अति पिछड़ों के लिए निरंतर काम कर रहे हैं, तो ये हमारी नीतियों में भी, निर्णयों में भी नजर आता है। एनडीए सरकार का तो मिशन ही है हर पिछड़े को प्राथमिकता, हर पिछड़े को प्राथमिकता, चाहे पिछड़ा क्षेत्र हो या पिछड़ा वर्ग हो, हमारी सरकार की वो पहली प्राथमिकता है।
देशातील लहान राज्याच्या विकासाशिवाय विकसित भारत अपूर्ण आहे. माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी एका कार्यक्रमात संबोधित केले.
जब तक हमारे छोटे राज्य आगे नहीं बढ़ते हैं, देश के अंदर सम विकास नहीं हो। पूर्व के राज्य जब तक आगे नहीं बढ़ते हैं, देश के अंदर सम विकास नहीं हो सकता। इसीलिए भारतीय जनता पार्टी की केंद्र सरकार ने छोटे राज्यों के विकास पर और पूर्वी राज्यों के विकास पर विशेष ध्यान दिया है।
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाद्वारे मराठा समाजातील तरुणांसाठी सातशे पन्नास कोटींची निधींची तरतूद करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे, ज्या माध्यमातून मराठा तरुणांकरता आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो, त्याला साडेसातशे कोटी रुपयाची प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा वितरित देखील करण्यात आलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात रोजगाराची संधी वाढवण्याचा प्रयत्न भाजपा महायुती सरकार करत आहे. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी एका मुलाखतीत सांगितले.
मला ती जबाबदारी दिली आहे, त्यामुळे माझी जबाबदारी काय, तर कोकण असेल किंवा महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक भागामध्ये रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील यासाठी हे सरकार कसं काम करू शकतं किंवा सरकारची त्या संदर्भातली भूमिका ही अधिक स्पष्ट असणं हे अत्यंत गरजेचं आहे. देवेंद्रजीसुद्धा त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. वाढवण बंदर असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जे एफ डी आय जे वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रात आल्या आहेत, या महाराष्ट्रात जेवढे एम ओ यू झाले त्या एम ओ यूपैकी ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे हे सर्वात मोठी असणारी महा महायुतीच्या सरकारमधली असणारी सर्वात मोठी, ज्याला म्हणतो आपण माइलस्टोन जोला म्हणतो तो आहे असं मला वाटतं.
अण्णाभाऊ साठेंची एक कविता मुंबईसाठी फार महत्त्वाची आहे असे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस का म्हणाले ते ऐकूया.
अण्णाभाऊ साठेंनी जी व्यथा मुंबईत अनुभवली ती व्यथा दुसऱ्या कोणाच्या वाट्याला येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतोय. म्हणून अण्णाभाऊ साठेंची एक कविता आहे मुंबईवर, फार महत्वाची आहे. त्यांनी काय अनुभवलं? या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी एकाची, मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची.
आताही जे प्रकल्प आम्ही सांगतो आहोत, या मुंबई आणि एम एम आरचा
ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि जॉर्जेटच्या तलम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडीची, हिरव्या माडीची, पैदास इथे भलतीच चोरांची, हेत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोराची, भांडवलदारांची, पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची, पाण्याने भरलं खिसं माझं, वाण मला एका छत्रीची.
चेहरा बदलणारे.
आणि पुढे याच कवितेमध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या देखील त्या ठिकाणी नांदी केलेली आहे.
महाराष्ट्रात सगळीकडे महायुती म्हणूनच निवडणुका लढणार आणि भाजपा महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून त्या जिंकणार, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांचे मोठे वक्तव्य.
महायुतीमध्येच निवडणुका लढणार आहोत. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, ही सर्व नेते मंडळी जी आहेत ही गेली वर्षानुवर्ष राजकारणामध्ये काम करतायत. अनेक वर्ष या सगळ्यांना फार अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे, निवडणुकांचा अनुभव आहे. त्यामुळे ही सर्व मंडळी ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार म्हणून राज्यात काम चालू आहे, त्यामुळे त्या त्या ठिकाणी काय करावं काय करू नये त्या संदर्भातले निर्णय जे आहेत हे अतिशय शांतपणे घेतील आणि आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते अतिशय शांतपणे निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून कशा होतील आणि त्या त्या ठिकाणी महायुतीचेच प्रमुख पदाधिकारी, मग महापौर असेल, नगराध्यक्ष असेल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, हे कसे जिंकून येतील ते आम्ही नक्की त्याचा विचार करू.
जर एखाद्याने ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारला तर त्यांना अनुसूचित जातीचा म्हणजेच एस सी आरक्षणाचा लाभ मिळू शकणार नाही. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची महत्त्वाची भूमिका.
एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सुप्रीम कोर्टानं सुसाई विरुद्ध युनियन ऑफ इंडिया प्रकरणात निर्णय दिलाय की जर एखादी व्यक्ती ख्रिश्चन किंवा मुस्लिम बनते तर तिला एस सी दर्जा मिळणार नाही, जोपर्यंत ती जातीय भेदभावाचा अनुभव धर्मांतरानंतरही सुरू असल्याचं सिद्ध करत नाही.
जर शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट किंवा ते आरक्षण ज्यांनी घेतलेलं आहे किंवा जे घेऊ इच्छितात हे जर हिंदू, बौद्ध किंवा शीख या कम्युनिटीचे नसतील तर त्यांना तो आरक्षण घेण्याचा अधिकार असणार नाही.
दिव्यांग बांधवांसाठी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात भाजपा महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय. दिव्यांगांसाठी मासिक अनुदान आता दोन हजार पाचशे रुपये. अनुदानात एक हजार रुपयाची वाढ जीवनमान सुधारण्यासाठी मदत होईल. इस्लामपूर नव्हे तर आता ईश्वरपूर. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून आता ईश्वरपूर केल्याबद्दल माननीय भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांनी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे मानले आभार. आपले मुख्यमंत्री आपलेच Deva Bhau यांच्या वाढदिवसात खास बनूया. चला तर मग मनातल्या शुभेच्छा थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मोबाईलमध्ये शुभेच्छा संदेशांचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर पोस्ट करूया. तसेच महाराष्ट्रात मंडळ स्तरावर रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे, यात सर्वांनी सहभागी व्हावे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.